नाही, नाही, साहेबांची तब्येत बिलकुल खराब झालेली नाही आहे आणि झालेली नव्हती. गेल्या आठवडाभर हॉस्पिटलमध्ये त्यांनी तो जे उपचार घेतले, त्यानंतर घरी थोडे बहुत औषध पाणी चालू होतं. आता पुन्हा चेकअपसाठी, रिके चेकअप करणं गरजेचं असतं नेहमी या पद्धतीत, त्याप्रमाणे त्यांना आणलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा त्यांचा रिपोर्ट ॲडव्हर्स नाही आहे, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत. आत्तासुद्धा चेकअपमध्ये त्यांचे सगळे रिपोर्ट नॉर्मल येत आहेत. साहेब पूर्णतः बरे आहेत, कुठल्याही प्रकारचा त्यांना अडचण किंवा प्रॉब्लेम शारीरिक नाही आहे. फक्त विश्रांती आणि रिचेकअप या दोन गोष्टींसाठी ते आता इथे ॲडमिट झालेले आहेत.
आज डिस्चार्ज मिळण्याची शक्यता साहेबांना? सकाळी तुम्ही बरोबर होतात, काही बोलणं झालं तुमच्या साहेबांशी?
नाही, साहेबांशी बोलणं झालं नाही, कारण साहेब माझ्या पुढे आले, लगोलग मी त्यांच्या मागे आलो. आणि रुटीन चेकअप आहे, ते ठरलंच होतं की एक दोन दिवसांनी आपल्याला हॉस्पिटलला जाऊन रिचेकअप करायचं आहे.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.